शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि फायदेशीर अशी माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. त्याचं कारण म्हणजे आपण पाहिलं असेल की सध्या सकाळच्या टायमाला धुकं, दव म्हणजेच बादळ हे जास्त प्रमाणे आपल्या कांदा पिकावर आहे. कांद्याच्या पाथी पाहिल्या तर यामध्ये दव जास्त प्रमाणे साठलेला आहे. एकंदरीतच तुमचा कांदा पीक हे लागवड करू द्या, पेरणी करू द्या, मल्चिंगवर असू द्या, बेडवर असू द्या, कोणत्याही प्रकारामध्ये तुम्ही कांद्याची लागवड करा, पण ह्या धुक्यामुळं दवामुळं काय होणार आहे, करपा जास्त प्रमाणे धावून येणार, कांद्याचे शेंडे पिवळे पडणार आणि कांदा पिकाची वाढ जोमदार होणार नाही आणि एकंदरीतच कांद्याच्या उत्पादनामध्ये घट यामुळे दिसून निश्चित स्वरूपात येणार. मग कशा पद्धतीने नियोजन करायचे तर लक्षात घ्या, तुमचं कांदा पीक हे पन्नास दिवसांच्या दरम्यान असू द्या, म्हणजे लागवड ते पन्नास दिवसांपर्यंत असू द्या, आपल्याला एक महत्वाची आणि ताबडतोब ही फवारणी घेणं गरजेचं आहे. ही फवारणी करतेवेळी एखादं बुरशीनाशक घ्यायचं. बुरशीनाशक घेतेवेळी आपण कॅव्हिएट हे बुरशीनाशक घेऊ शकतो प्रति पंपासाठी पन्नास ग्रॅम याप्रमाणे. आता कॅव्हिएट देखील तुम्हाला उपलब्ध होत नसेल तर तुम्ही काय करू शकता, टाटाचं ताकद प्रति पंपासाठी पन्नास ग्रॅम याप्रमाणे. आता हे बुरशीनाशक झालं, पण कांद्याची जोमदार वाढ दिसून आली पाहिजे. दव धुकं हे बादाड पडते, यामुळे काय झाले, पाथींमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता दिसून येते, पाथी नॉर्मल प्रमाणात आकसलेल्या देखील दिसून येतात. मग याच्यासाठी आपल्याला टॉनिक घेतेवेळी बायोविटा एक्स यामध्ये सीविड प्लस अन्नद्रव्य आहेत म्हणजे मायक्रोन्यूट्रन यामध्ये आहे, प्रति पंपासाठी घ्यायचं आपल्याला फक्त चाळीस मिली याप्रमाणे. तर हा वातावरणामधील बदल यामुळे काय होऊ शकतं, लगेच रशशक केळी, थ्रिप्स मावा, तुडतुडे अटॅक करू शकतात, गाव्यामध्ये अटॅक आपल्या कांदा पिकामध्ये होऊ शकतो. मग याच्यासाठी घ्यायचं आपल्याला एखादं कीटकनाशक. कीटकनाशक घेतेवेळी कराटे प्रति पंपासाठी फक्त पंचवीस मिली याप्रमाणे घ्या. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही शेतकरी म्हणतील की आमचं कांदा पीक जोमदार जबरदस्त झालं पाहिजे, पातींचा फुटवा देखील आम्हाला यामध्ये दिसून आला पाहिजे, मग कशा पद्धतीने नियोजन करायचे, त्यासाठी मी तुम्हाला सीविड प्लस मायक्रोन्यूट्रंट बायोटा एक्स सांगितलेलं आहे. पण तुम्हाला अजूनही जर कांद्याची जोमदार वाढ करायची असेल तर आपल्याला याच्यामध्ये फॉस्फरस असणारं टॉनिक, लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, किंवा फॉस्फरस असणारं एखादं खत हे आपल्याला यामध्ये घ्यायचे आणि या सर्व घटकांची एकत्रितरित्या फवारणी करून आपल्या कांदा पिकाला ह्या धुक्याच्या अवस्थेमध्ये फवारणी करणं गरजेचं आहे. आणि जर का तुम्ही फवारणी करत असाल निश्चित स्वरूपात तुमचं कांदा पीक डेव्हलप झालेलं दिसून येणार आहे. पाहू शकताय माझं देखील कांदा पीक आहे.
आता भरपूर शेतकरी म्हणतील की आम्ही कालच फवारणी केली बा, मग आता कसं करू? तर काही हरकत नाहीये. पण ज्या शेतकऱ्यांनी पाच दिवस झालेले आहेत, आठ दिवस झाले आहेत फवारणी करून आणि आता हे जर धुकं तुम्हाला दिसत असेल तर ताबडतोब आपल्याला ही फवारणी करणं गरजेचंच आहे. आणि जर का तुम्ही फवारणी करत नसाल निश्चित स्वरूपात तुमच्या कांद्याची ग्रोथ ही कमी स्वरूपात झालेली दिसणार आणि करपा, भुरी डावणी, शेंडे पिवळे पडणे ही समस्या तुमच्या कांदा पिकावर मात्र आलेली दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदा पीक माझ्यासारखी लागवड केली असेल, पेरणी केली असेल, पाटपाण्यावर केली असेल, ड्रीपवर केली असेल, सरीवर केली असेल, मल्चिंगवर केली असेल तर ही महत्त्वाची फवारणी आपल्याला करणं गरजेचंच आहे. आणि ही फवारणी करा आणि कांदा पिकाची जोमदार जबरदस्त वाढ करा. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्ही देखील कांदा पिकाची लागवड केली असेल, सध्याच्या टायमाला तुमचं कांदा पीक किती दिवसात झालेलं आहे, कोणत्या अवस्थेमध्ये आहे, तुम्ही कांदा पीक नेमकी पेरणी केली आहे, लागवड केली आहे की तुम्ही माझ्यासारखी पाटपाण्यावर केलेली आहे, आतापर्यंत फवारण्या केल्या तरी किती, हे देखील मला कमेंट्स करायची आहे. आणि हो, आपल्या Milind Bhor यूट्यूब चॅनलवर जी माहिती येते ही कशा पद्धतीने आहे ही देखील तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्स दिलेला आहे, यामध्ये नक्की कळवा. तुम्हाला अजून कोणत्या पिकांविषयी माहिती पाहिजे ही देखील निश्चित स्वरूपात कमेंट्स करायची आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आणि हो शेतकरी मित्रांनो, तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, तुमच्याकडे शेतीविषयक व्हॉट्सअप ग्रुप जेवढे असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. कशी कराल, खाली शेअरचं बटन दिसत त्यावर क्लिक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू द्या. ज्यांनी कांदा लागवड केली त्यांना कशा पद्धतीने नियोजन करायचे ही देखील माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करा.